स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात कापड खरेदीची एकोणनव्वद लाख अठरा हजार ती सातशे चौतीस रुपये द्यायला टाळाटाळ करण्यासह धमकी देत संगनमतानं फसवणूक केल्याप्रकरणी पाली राजस्थान इथून अटक करण्यात आलेल्या कुशल सुराणा वय अठ्ठेचाळीस आणि खेतू मूलचंद खांतेड वय बत्तीस या दोघांना न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कापड व्यापारी विकास दोशी यांच्याकडून मे संकेश्वर ग्रुप इंडियाच्या रेखा कुशल सुराणा आणि त्यांचे भागीदार कुशल सुराणा, गुरु मिश्री मिल्स या फर्मचे कुशल सुराणा यांनी मध्यस्थ खेतू खांतेड यांच्यामार्फत एक कोटी अठरा लाख चौसष्ट हजार दोनशे पस्तीस रुपयांचं ग्रे कापड खरेदी केलं. त्यापैकी एकोणनव्वद लाख अठरा हजार सातशे चौतीस रुपये द्यायला तिघांकडून टाळाटाळ केली जात होती. पैसे मागणाऱ्या दोषी यांना पैसे मागितले तर तुला सोडणार नाही अशी धमकी देण्यात येत होती. या प्रकरणी दोषी यांनी तिघांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार शिवाजीनगर पोलिसांनी पाली इथून कुशल सुराणा आणि खेतू खांतेड यांना ताब्यात घेऊन अटक केली आहे. या दोघांना न्यायालयासमोर हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.